कुळगाव बदलापूर पश्चिम परिसरातील श्रीकृष्ण खामकर विद्यालयात विकसित भारत संकल्प सभेचं आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे बदलापूर पश्चिम विभाग अध्यक्ष किरण भोईर यांनी या सभेचं आयोजन केलं होतं. मोदी सरकारने सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्षे पूर्ण केल्याबद्दल या सभेचं आयोजन करण्यात आले असल्याचे किरण भोईर यांनी म्हटले आहे. यावेळी आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम भारत सुरक्षित भारतासाठी संकल्प ते सिद्धीपर्यंतच्या केलेल्या कामाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले. सदर कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी पक्षाचे महामंत्री संभाजी शिंदे, गटनेते राजेंद्र घोरपडे, बदलापूर शहर पूर्व विभाग अध्यक्ष रमेश सोळसे, प्रशांत कुलकर्णी, नूतन पिंगळे, दमयंती पवार यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकासाचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची अकरा वर्ष. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ज्यावेळेस अकरा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदा साली ज्यावेळेस शपथ घेतली आणि त्यानंतरचे हे अकरा वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस यामधलं जर आपण कार्य बघितलं असेल, खरोखरच हा एक अमृताचा काळ आहे. आणि यापूर्वीचा दोन हजार चौदा पूर्वीचा जर आपण भारत पाहिला असेल आणि त्यानंतर आत्ताचा बघितला असेल, याच्यामध्ये प्रचंड फरक झालेला आपल्याला दिशा असेल. कुठेतरी देशाला दिशा देण्याचं, योग्य पद्धतीने दिशा देण्याचं काम या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपण जर या सर्व जर मोदी साहेबांच्या जर योजना बघितल्या असेल तर स्टार्टअप इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, उज्ज्वला योजना असेल, स्वच्छ भारत मिशन असेल, आरोग्य योजना असेल, जनधन योजना असेल, असंख्य अशा योजना आहेत. आणि तरुणांच्या हाताला काम भेटण्यासाठी मुद्रा योजना असेल, अशा अनेक योजना या पंतप्रधान नदी मो नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मग या राज्याचे मुख्यमंत्री असतील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेले अनेक सारे निर्णय आहेत. खरोखरच आमच्या ह्या राज्यातील प्रत्येक जनतेसाठी हे महत्त्वाचे निर्णय आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या या मुरबाड विधानसभाचे आमदार आदरणीय किसन कथोरे साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली देखील या मुरबाड मतदारसंघाचा या बदलापूरमधील या सर्वच विकासाचा कायापालट झालेला आपल्या या ठिकाणी दिसला आहे. म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या बदलापूरमधील प्रत्येक नागरिकांपर्यंत या सर्व योजना पोहोचवण्याचं काम आमच्या या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याचं हे काम आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.